मराठी माणूस आहे ना तो या राजसाहेबांच्या उद्धव साहेबांच्या विरोधात जेव्हा बोलतो ना, माझी तळपायची आग मस्तकात जाते. बरं, त्या राजसाहेबांना बोलायच्या नंतर जाते. तुमच्या बापाने काय त्याच्या हातात सत्ता दिली तेव्हा तुम्ही त्याला विचारताय आणि तो आधी असा बोलला, आता असा बोलतोय. आणि त्याच्यामुळे ते अंधभक्तांना मी सांगतोय, साला तुम्ही ज्याच्या नादाला लागा त्याच्या नादाला लागा, आमच्या राजसाहेबांच्या नादाला लागू नका. काल चर्चगेटवर मनसेचा आणि महाविकास आघाडीचा मोर्चा पार पडला. त्याच्यानंतर आज सगळ्या जे आयोजक आहेत ना त्यांच्यावर केसेस पडल्या. बघा आता दुसऱ्या बाजूला भाजपचे पण ते काय मुखमोर्चे त्यांनी काढले, त्यांच्यावर केसेस नाही पडल्या का? तर बाबा रे ते सरकारमध्ये आहेत. का त्यांनी मुखमोर्चा काढला कालचा? कारण बाबा रे आता राजसाहेब, उद्धव साहेब, बाकी इतर जे नेते आहेत ते बोलल्याच्या नंतर उत्तर द्यावं लागेल. मग मीडियासमोर काय, तर बाबा रे आम्ही मुके झालोय म्हणून हा मूक मोर्चा होता. कालची बातमी ती कालच्यापर्यंत. आणि आज मग काय ते काय किंवा काल पण काही लोकांनी उत्तरं दिली, त्यांची उत्तरं ते लहान मुलं असतात ना साला ते तरी बरे देतात. ह्यांना कोणी या पदावर बसवलं, ह्यांच्या प्रवक्त्यांना किंवा इतर सगळ्या ते लोक आहेत युतीमधले, ह्यांना कोणी बसवलं साला तेच कळत नाही. ह्यांची उत्तर एवढे हास्यास्पद असतात ना मित्रांनो, ते निवडणूक आयोगाचं तर माहितीच आहे, ते तर उत्तर आहेच, पण ह्यांचे जे आहेत ना IT सेलमधले काही अकाउंट्स, त्यांचे पण तुम्ही पोस्ट बघा. काहीतरी आपलं मागचं पुढचं काढायचं, जे ह्यांच्या बापांनी तर ह्याच्यापेक्षा मोठे मोठे कांड केलेले आहेत की बाबा रे Raj Thackeray आधी असा बोलला आणि uddhav thackeray आधी असा बोलला आणि मग आता हे असे बोलले. तुमचे नरेंद्र मोदी कसे बोलले, मला असं वाटतं तुम्ही ते पण दाखवावं. पण मला असं वाटतं ते दाखवण्यात आणि त्या सगळ्या गोष्टी ते तुमच्या आमचं काढण्यामध्ये काही उनी दुनी काढण्यात काही अर्थ नाही आहे. माझं एक मत आहे, तुम्ही ह्या पक्षातून त्या पक्षात जावा किंवा तुम्ही ह्याच्याबरोबर युती करा, तुम्ही ह्याच्याबरोबर सत्तेत बसा. माझं एकच आहे, मी उद्या राजसाहेबांना पण सांगतोय किंवा उद्धव साहेबांना, इतर कुठल्याही पदाधिकारी नेत्यांना सांगतोय, तुम्ही जो शब्द देताय ना तो शब्द पूर्ण करा. नाही तुम्ही शब्द पूर्ण करा तर मला असं वाटतं तुम्ही गद्दार आहात. त्यानंतर तुम्ही कुठल्याही पक्षात जा किंवा तुम्ही इतर काही करा तुमच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये, आम्हाला काही फरक पडत नाही. पण जी लोकांना तुम्ही आश्वासनं दिली आहेत, जी तुम्ही वचननाम्यामध्ये सगळ्या गोष्टी दिल्या आहेत, त्या गोष्टी पूर्ण करा. एवढं साधं आहे. कारण भाजपने आजपर्यंत सत्तेत यायच्या आधी भरपूर गोष्टी बोलल्या आहेत, पण त्या केल्या नाही ना, त्याच्यामुळे आम्ही नावं ठेवतोय. उद्या मनसे आणि शिवसेना उद्या सत्तेत आल्याच्या नंतर वचननाम्यामध्ये ज्या गोष्टी बोलल्या त्या पूर्ण नाही केल्या ना, साला मी उद्या इथं बसून बोलेल, एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि राजसाहेब मला एवढा विश्वास आहे ना की ते स्वतः त्या इतर वचननाम्यापेक्षा पण अपडेट गोष्टी हे राजसाहेब करतील महाराष्ट्रासाठी. हा आत्मविश्वास महाराष्ट्र सैनिकांना आहे ना, त्यामुळे आजपर्यंत पराभव पत्करायला लागला तरी पण महाराष्ट्र सैनिक टिकू नये, 19 वर्ष झालं. बाकी हे भाजपचे लोक हे कुठून आलेले आहेत आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता काही काही लोक ते पोस्ट करायला लागलेत, बाबा रे तुम्हाला आत्ताच निवडणूक यादीचे घोळ कसे दिसतात, याच्या आधी 2014च्या आधी का नाही दिसले? मला भाजपच्या त्या लोकांना एकच विचारायचं आहे, 2014च्या आधी तुम्ही कुठल्या पक्षात होता जरा तुम्ही काढा. म्हणजे हे 2014च्या आधी काँग्रेस शिवसेनेमधले असलेले हे भाजपचे कोण होते रे, कोण होते 14च्या आधी भाजपचे? बोटावर मोजणे इतके काही भाजपचे लोक 2014 पासून या भाजपमध्ये. आता 14च्या नंतर हे काँग्रेस सेना इकडून सगळं घेतलेले हे चोरलेले लोक सगळे उमेदवार त्यांचे, हातात पैसा आला, हातात सत्ता आली म्हणून हे लोक सगळे आता गोष्टी करायला लागले आहेत. त्यात काही यांचे ना मी 2-4 स्क्रोलिंग केलं असं मला फेसबुक अकाउंट दिसले, त्यात काय बाबा ते राजसाहेबांच्या विरोधातले पोस्ट टाकतात आता काय, मग त्यांना भीतीच वाटायला लागली आता राजसाहेबांची की बाबा रे आता झालं, हे दोन भाऊ एकत्र आले, आमचे लागले. आता हे लोक काही काही म्हणजे मागचं राजसाहेब काय बोलले ते सांगितलं जसं तुम्हाला, हे टाकतायत. हे जर आम्ही टाकायला लागलो ना साला तुम्ही भक्तांचे ना पळू की सळो करून ठेवू आम्ही. पण जसं मी सांगितलं, माझा ह्या सगळ्या गोष्टीला विरोध नाहीच आहे. माझा विरोध एकाच गोष्टीला आहे, जो शब्द देताय मग तुम्ही कुठलाही, उद्या भाजपने शब्द दिला आणि तो पूर्ण केला तर मी भाजपला पण पाठिंबा द्यायला तयार आहे, त्यांनी दिलेला शब्द पाळला तर. पण मला माहिती आहे हे लोक कधीच नाही, हे सत्तेसाठी लाचार झालेले आहेत. हे लोक फक्त महाराष्ट्र लुटायला, मुंबई लुटायला बसलेले आहेत. हे काय बरं ते त्यांचे फेसबुकवर एक दोन अकाउंट आहेत, मराठी कोणतरी व्हॉइस ओव्हर करतंय, मराठी माणूस आहे ना तो या राजसाहेबांच्या उद्धव साहेबांच्या विरोधात जेव्हा बोलतो ना माझी तळपायची आग मस्तकात जाते. बरं त्या राजसाहेबांना बोलायच्या नंतर जातेच, कारण साला तुमच्या बापाने काय त्याच्या हातात सत्ता दिली तेव्हा तुम्ही त्याला विचारताय की बाबा रे तू काय केलंस आणि तू आधी असा बोलला आता असा बोलतोय. अरे जेव्हा सत्ता द्याल ना हातात तेव्हा तुम्ही बोला, तोपर्यंत तुम्हाला काही बोलण्याचा अधिकार नाही आमच्या राजसाहेबांना. हे मी आज ठामपणे सांगतोय. मी हे पण सांगितलंय, प्रत्येक वेळेला सांगितलंय.